नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचे पापड दाखवणार आहे. तर बऱ्याच प्रकारचे तुम्ही आत्तापर्यंत पापड बनवले असतील, पण हिरव्या मुगाचे पापड आत्तापर्यंत कोणीही बनवले नसेल, तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माझ्या नवनवीन आणि हेल्दी पौष्टिक अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर इथे मी घरच्याच चक्की आहे त्यामध्ये हे मूग दळून घेतले आहे. आपले नॉर्मलच खायचे जे मूग असतात ना हिरवे, ते त्याला भिजवायचं वगैरे काहीच नाही, धुवायची वगैरे काहीच गरज नाही. नॉर्मल आपले दुकानचे मूग असतात ते दळून घ्यायचे, त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला मसाला लागणार आहे. तर ह्या मसाल्याप्रमाणेच हे मी साहित्य घेतलं आहे. 2 चमचे मी इथे जिरे घेतले आहे, तर ते थोडे कुटून घेतले आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा पापड खार, 2 चमचे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा इथे मीठ घेतलेलं आहे. तर हे 2 वाट्या पिठाचं मसाला आहे. तर ह्या वाटीने हे पीठ मी घेतलेलं आहे, 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी तेवढा मसाला मी घेतलेला आहे. तर आता हे पीठ आपल्याला ह्याच वाटीप्रमाणे आपल्याला इथे पाणीचं सुद्धा प्रमाण लागणार आहे. तर जेवढं पीठ घेतलं आहे ना तर तेवढंच आपल्याला इथे पाणी लागणार आहे. पाणी पण मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाण. आधी मी हे पापड करून बघितले आणि त्यानंतरच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, कारण मी पण फर्स्ट टाईमच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे पापड मी पहिल्यांदाच बनवले होते आणि आता ह्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी नाचणीचे पापड करतात ना तर प्रोसेस जवळपास तशीच आहे. आणि आता त्याला कलर येण्यासाठी थोडासा मी फूड कलर टाकलेला आहे हिरवा, कारण मला आता हे पापड आपले हिरव्या मुगाचे आहे ना तर थोडासा कलर दिसला पाहिजे म्हणून थोडासा हिरवा फूड कलर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला नसल टाकायचा तर तुम्ही ऑप्शनल आहे, कारण मला आता व्हिडिओ दाखवायचा आहे, थोडेसे कलर दिसला पाहिजे ना म्हणून मी थोडासा कलर टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला पीठ आणि एका हाताने लाटण्याने हे आपल्याला पीठ घोटून घ्यायचं आहे चांगलं. तर जसं आपण त्यामध्ये गुठळ्या होणार नाही तर पीठ एकदम सोडायचं आणि लगेच एका बाजूने हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. कंटिन्यू आपल्याला एकच साईडने हे पीठ हलवत राहायचं आहे आणि पीठ चांगलं शिजू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं पीठ शिजलेलं आहे छान. आता याला आपल्याला झाकण लावून पुन्हा एक 7 ते 8 मिनटं आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 मिनटं पीठ शिजवून घ्यायचं. तर आता इथे बघा 8 मिनटं झालेली आहे, तर पीठ छान शिजलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा लाटण्याने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आता इथं गॅस लगेच बंद करायचा आणि एक पॉलिथिन बॅगमध्ये हे मी पीठ टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे कुठली दुसरी आयडिया असेल ना तर तुम्ही कपड्याने वगैरे कशाने मळता येत असेल ना हे पीठ तर ते मळून घेऊ शकता, पण माझ्याकडे दुसरी आयडिया नव्हती म्हणून बरेच लोकं म्हणतात की पॉलिथिन वापरू नये, पण हे हाताने मळता येत नाही आणि गरमही खूप असतं, त्याच्यामुळे इथे पॉलिथिनचा मला वापर करावा लागलेला आहे. तर तुमच्याकडे काही आयडिया असेल तर हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, तर पुढच्या वेळेस ती आयडिया मी नक्की वापरेल. तर खूप गरम असल्यामुळे मी इथे नॅपकिन घेतला होता आणि त्यानंतर हे पीठ मळलेलं आहे. तर हे पीठ असंच पिशवीत ठेवायचं आहे, गरमच ठेवायचं आहे. इकडे आपल्याला एक पापडाचं मशीन लागणार आहे आणि अशा आपल्याला प्लॅस्टिक शीट मी बनवून ठेवलेले आहे घरात पापड करण्यासाठी भरपूर साऱ्या, तर त्या आपल्याला वापरायच्या आहे. थोडंसं इथं तेलसुद्धा लागणार आहे. तर ह्या सीटला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही सीटला आपल्याला, आणि हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सुपारी एवढे गोळे करून आपल्याला त्याचे पापड बनवून घ्यायचे आहे. तर हे पापड तुमच्याकडे जर मशीन नसेल ना तर तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटून असे प्लॅस्टिक शीटवर लाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे बघा, जितका पातळ होईल तेवढा पातळ तुम्ही हा पापड करून घेऊ शकता. आणि एका टोपल्यावर हे पापड असे टाकून घ्यायचे आहे, थोडेसे पापड करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे पंख्याखाली घरातच वाळवून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी 4 पापड करून घेतलेले आहे आणि पंख्याखाली इथे टाकलेले आहे, घरातच वाळायला टाकले आहे. तर एक पूर्ण एक दिवस आणि रात्र मी घरातच वाळवले आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस त्याला ऊन दिलेलं आहे. आता इथे घरात पंख्याखाली हे वाळायला टाकलेले आहे. बघू शकता तुम्ही, कलरही छान आलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस पूर्ण ऊन दिलेले आहे. तर अशा प्रकारे हे आपले पापड मुगाचे तयार झाले आहे. आता इथे मी तुम्हाला हे तळून सुद्धा दाखवणार आहे. तर हे तुम्हाला जेवढे जाड पातळ कसे करायचे आहे ना त्याप्रमाणे तुम्ही हे पापड लाटून घेऊ शकता. तर थोडेसे किंचित जाडच झाले होते कारण मला थोडीशी घाई झाल्यामुळे. तर आता इथे तळून दाखवते बघा, कलरही सुंदर आलेला आहे पापडांना. तळल्यानंतर खायलाही खूप सुंदर लागत होते. तर पापडापेक्षा थोडासा पापड हा डबल होतो. तर अशा प्रकारे आपले हे पापड आता इथे तळूनसुद्धा दाखवलेले आहे आणि खायला तर खूप सुंदर लागतं, काहीतरी वेगळं असं पौष्टिक आणि हेल्दी असे मुगाचे पापड आपले तयार झाले आहे. तर असे पापड तुम्ही नक्की करून बघा. या एकदा तोडूनसुद्धा दाखवले आणि साईज पण तुम्ही बघू शकता. तर पापडाच्या डबल आपली ही साईज झालेली आहे. तर इथे आपले पापड, तर उन्हाळ्यामध्ये असे पापड नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.